जय शिवराय मित्रांनो, शुभप्रभात. सकाळचे सव्वा पाच वाजलेले आहेत आणि आपण आता ऑनलाईन आलेलो आहोत. आज आहे सहा जून, सोमवार. तर आज आपण म्हणजे आजपासून शनिवारपर्यंत हाफ डे वर्किंग करणार आहोत, म्हणजे जास्तीत जास्त पाच ते सहा तास आपण गाडी चालवू शकणार आहोत. तर बघूया एवढ्या वेळातच किती बिझनेस होते. ओला आणि उबेर ऑनलाईन आहोतच. उबेरला एकदम थर्ड क्लास ट्रिप पडतात आहे की पहाटे जसं की आपल्याला हाफ रिटर्न पाहिजे नियमानुसार, ते तर हाफ रिटर्न जाऊ द्या रे, ते सोडाच, पण जो रेट आहे तो पण भेटत नाही आहे पहाटे पण. आणि पिकअप पण एकदम लांबून लांबून आहे. आता हे त्यापेक्षा हे बंद केलेलं बरं. आपण ओला आणि rapido वर बघूया ट्रिप पडली तर, नाहीतर पाच वाजता उठून आपण एवढं काय फायदा आहे. तर बघा पाच वाजता तुम्हाला दाखवतो मी काय दाखवते. तर rapido काय म्हणते, ऑटो क्लिकर लावू नका. तर हे ऑटो क्लिकर आपण कट करूया पहिले इथून.
चूतिया बनाया तुमको।
आता व्यवस्थित दिसत असेल तुम्हाला, ऑटो क्लिकर ना लगाय, ठीक आहे. आता मग लॉग इन करूया, बघूया ह्याच्यावर ट्रिप पडली तर बरं होईल. तर बघा हे two point six kilometre pickup आहे आणि दोन पॉईंट चार किलोमीटरचा ड्रॉप. असे ट्रिप्स पडतात सकाळी पहाटे.
उठा ले रे बाबा, उठा ले।
तर लोकल आलेली दिसते का तुम्हाला इथून? तरी लोकल आहे. आता या लोकलच्या ट्रिप्स पडत राहतात बघा. तर हे असल्या थर्ड क्लास ट्रिप आहे, शहात्तर एकोणसत्तर पिकअप बघा त्याचा पिकअप दोन पॉईंट सहा किलोमीटर, तीन पॉईंट एक किलोमीटर. तर स तर हे ड्रायव्हर उपलब्ध नाही आहेत ना, मग ते त्याच्यासाठी अशा ट्रिपा पडत राहतात मित्रांनो, ड्रायव्हर नसल्यामुळं. तर आता आपण ओलाकडे जाऊया. Ola is best, Ola is king. तर आपण चौथी ट्रिप ऍक्सेप्ट केली होती, पण आपण प्रॉब्लेम काय होता मित्रांनो, आपण होतो हायवे साईडला, चिंचवड स्टेशनच्या हायवेला होतो आणि ट्रिप ऍक्सेप्ट केली आपण दळवीनगरची, जवळचीच ट्रिप होती तशी, पण कस्टमर होतं क्वीन्स टाउन साईडला. आता युटर्न मारून यायचं कस्टमरला, त्यावेळेसच मी कॉल केला होता, पण कस्टमरने काही ऍक्सेप्ट केला नाही कॉल. म्हणलं गॅरंटी, म्हणलं हे कॅन्सल करणार, तरी रिस्क घेतली आपण, पण आलो आणि त्यांनी कॅन्सल केली. तर ठीक आहे, असंच प्रॉब्लेम होतो, होत असतो. तर बघूया आता इथून थांबलो इकडे साईडला, एम आस काय एम एस आर सीझन्स, आता या बिल्डिंगच्या इथं थांबलोय. बघूया थोड्या वेळ वाट बघूया, इथून ट्रिप पडली तर चला, नाहीतर निघूया घरी आपल्या घराकडं.
तर आतापर्यंत ओलाच्या तीन ट्रिप झालेल्या आहेत, पन्नास पंचावन्न पन्नास पंचावन्नच्या अशा मारलेल्या आहेत आणि एक प्रायव्हेट बुकिंग मारली. तर आता बघूया नेक्स्ट बुकिंग कशाची येते. उबेर चालू करायला काय हरकत नाही, पण उबेर लांबून लांबून ट्रिपा देत आहे आणि रेट पण भंगार भंगार देत आहे.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का।
तर ओलाला बघा आपण आतापर्यंत किती ट्रिपा मारल्यात. आता आपण ऑफलाईन झालेलो आहे थोडक्यात थोड्या वेळ, कारण माझ्या मुलीला आता शाळेत सोडतोय मी. पन्नास साठ बाव पंचावन्न बावन्न पन्नास म्हणजे किती आले, शंभर दीडशे दोनशे अडीचशे तीनशे दहा रुपये तर झालेले आहेत आपले. तर पाच वाजता लॉग इन, सव्वा पाच वाजता लॉग इन केलं होतं आणि सहा वाजेपर्यंत फक्त आपल्या दोन ट्रिपा झाल्या होत्या. तर आता सहा ते सातमध्ये आपल्या चांगल्या ट्रिपा झाल्यात मित्रांनो, चार ट्रिपा मारल्यात पटपट, पन्नास साठ पन्नास साठ. तर असे तीनशे दहा आणि पन्नास रुपयाचे प्रायव्हेट म्हणजे साडे तीनशे रुपये आपलं अर्निंग झालेलं आहे दोन तासामध्ये. तर बऱ्याच वेळाने आपण एक सकाळी आपण पाच वाजता लॉग इन केलं होतं, पाच ते आठपर्यंत आपण पाचशे रुपये साडेपाचशे रुपये काहीतरी केले होते. तर आता आपण सव्वा पाच वाजलेले, सव्वा पाच सव्वा पाच वाजता आपण परत लॉग इन करणार आहे. ओला उबेरला लॉग इन केलेलंच आहे. तर आता इथून पुढं आपण बघूया कधीपर्यंत काम करतोय आणि किती बिझनेस कव्हर करू शकतोय. साडेपाचशे सकाळी झाले ॲटलिस्ट आतापर्यंत आता आपल्याला एवढ्या तीन ते साडेतीन तासात पाचशे सहाशे रुपये तरी करायचे आहेत आपल्याला आणि व्यवस्थित बिझनेस करायचा आहे. तर बघूया ट्रिप पडतात ते पण बकवास रेट आहे, चांगल्या रेटची ट्रिप उचलू आणि निघूया, बघूया कसं.
तर फ्रेंड्स, मी आता कुठे आहे? मी आहे चिखली साईडला. तर आता मी सीएनजी पंपावर आपण सीएनजी भरलेला आहे. आता जोक सांगतो, दोनशे बासष्टला त्यांनी तो कॉक बंद केला, ठीक आहे. कॉक बंद केला तरी ते आकडेत ना, आकडे जे आहे ते दोनशे बासष्टला बंद केले, दोनशे त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सदुसष्टला जाऊन थांबलाय पंप. ते काय पंपच म्हणतोय, ते काय आहे ते काय त्याला काय म्हणतात, म्हणजे ते त्याची नळी गॅस भरायची जे नळी, त्या मला एक्झॅक्ट नाव आठवणार आता मला, ती काढली दोनशे बासष्टला गॅस भरला, ठीक आहे. आणि त्याच्यावर ते जे नंबर दाखवतात ना, जे किती किती रुपयाचा आपण गॅस भरलाय, तर ते दोनशे सदुसष्ट गेलं तिथपर्यंत. म्हणजे काहीतरी झोल आहे बरं का या पंपावर निघ चिखली साईडला. तर तुम्ही आला तर व्यवस्थित गॅस भरा. मी आता वाद नको म्हणून जेवढे आहे तेवढा अमाऊंट मी तेव्हा बोललो त्या भैयाला. नाही हो, त्याला काय माहिती, म्हणतोय भाई नाही हो कॉम्प्रेसर चालू है ना, म्हणलं तुझ्या आईचा म्हणलं.
कंट्रोल.
तर जिजामाता चौकात आपण ट्रिप सोडलेली आहे. एकशे तेहतीस रुपये घेतलेत बघा. ओलाची ट्रिप होती, निकिता पाटील नावाचं कस्टमर होतं आणि ही ते ट्रिप आपल्याला गोटूला लागली होती. तर आता गोटू काढून घेऊया. तर आपण कुठं होतो, चिखलीमध्ये होतो. सीएनजी वगैरे भरला आपण. सीएनजी भरल्यानंतर गोटू टाकलं होतं आणि थोडा वेळ थांबलो. उबरला तर वाजतच होतं ट्रिप, पण ओलाची झटक्यात आपल्या गुरुद्वारा चौकात लागली. गुरुद्वारा चौकाची ट्रिप पडली आपल्याला आणि आपण ऍक्सेप्ट पण केली, ड्रॉप पण केला. एकशे तेहतीस रुपये कस्टमरचे घेतले पण. आणि आता हे गुरुद्वारा चौकात ट्रॅफिक जाम झाले मित्रांनो, भरपूर जाम झाले. तर आता त्याच्यामध्ये आपण क्लचवर बसवली होती, तर ती लूज ठेवली आहे थोडी. तर पण आता काय होतंय की गर्दीत ते ना क्लच आपला गिअर काढताना निघत नाहीये लवकर, प्रॉब्लेम देत ते. ते आता फिटरला दाखवायला लागेल, नाहीतर मग थोडं टाईट करून बघतो क्लच वायर, तर बघूया व्यवस्थित होईल का नाही ते. आता आता हे चौक तर जाम आहे म्हणल्यावर आपल्याला एक तर चापेकर चौक, मुकाई चौक साईडची ट्रिपच उचलावी लागेल. निगडी वगैरे अकोर्डे स्टेशन वगैरे उचलून काही फायदा नाही होणार आपला, आपण अडकणार त्याच्यामध्ये. चला मित्रांनो, आता पॅकअप करतोय, कारण मला घरून फोन आलाय की माझी लहान मुलगी आता रडायला लागलेली आहे, तर मग आता मला पळावं लागेल घरी. तर तर आपण सकाळी किती वाजता, पाच वाजता लॉग इन केलं होतं. पाच ते आठ वाजेपर्यंत आपण गाडी चालवली, सव्वा आठ वाजेपर्यंत. तर ते तीन तास आणि संध्याकाळी पाच वाजता सव्वा पाचला लॉग इन केलं आणि साडेसात म्हणजे हे जवळजवळ सव्वा सहा सव्वा सात आणि आता साडेसात वाजलेत, म्हणजे हे अडीच तास आणि सकाळचे तीन तास म्हणजे साडेपाच तास आपण गाडी चालवलेली आहे. तर साडेपाच तासात आपण उबेरला दोनशे एक्केचाळीस रुपये केलेले आहेत, तीन ट्रिप मारलेले आहेत फक्त. आणि ओलाला केले आहेत पाचशे एकसष्ट, म्हणजे पाचशे तीन बिलिंग झाले आणि पाचशे एकसष्ट आपण कॅश घेतलेली आहे टोटल ओलाला. तर हे पाचशे एकसष्ट आणि हे दोनशे किती सात दोनशे एक्केचाळीस एकसष्ट, एकच मिनटं फक्त कॅल्क्युलेटर करूया आपण. पाचशे एकसष्ट प्लस दोनशे एक्केचाळीस आणि जवळजवळ दोनशे रुपयेपर्यंत आपण आज प्रायव्हेट बुकिंग मारले, तर हजार रुपये आपला बिझनेस होतोय. त्याच्यातून मायनस आपण किती करणार आहे, दोनशे सदुसष्ट सी एन जीचा मायनस करणार आहोत. तर आपल्याला सातशे रुपये राहणार आहेत आज. किती तासात, फक्त पाच ते सहा तासात आपण सातशे रुपये कमवणार आहोत प्रॉफिट. तर म्हणजे सातशे पस्तीस झालेत, पण पस्तीस रुपये आपण कमिशन काढून टाकू उबेरचं, तर सातशे रुपये तरी राहिलेले आहेत आपल्याला आज. आणि जास्त नाही, साडेपाच तास आपण फक्त काम करू शकलो. तर बघूया आज बऱ्याच दिवसांनी आपण पहाटे लवकर आलो होतो आणि उद्या आज कसे लहान लहान ट्रिप मारल्या त्यापेक्षा थोड्या मोठ्या मोठ्या एक्सेप्ट करू ओलाला आणि चांगला बिझनेस करायचा प्रयत्न करू. तर आजच्या दिवसातून काहीतरी शिकू उद्या आणि भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.